मित्रांनो, झालंय काय माहितीये का की मुंबईमध्ये पर्टिक्युलरली मुंबईमध्ये ठाण्यामध्ये एखाद्या विषयाची चर्चा सुरू झाली, मग ती गॉसिप असो, अफवा असो, खरी असो, खोटी असो, कशी असो, की लोकांना आता एक सवय झाली की अनिल थत्त्यांना फोन करायचा nine eight two double zero two six zero one नाईनवर आणि विचारायचं की अनिलजी असं असं ऐकलं, खरं आहे का? अनिलजी असं असं म्हणतात, खरं आहे का? तर हे खरं आहे का खोटं आहे का काय आहे त्याची माझी स्वतःची शहानिशा तर मी करतच असतो. पण आता मला माझे आणखीन एक असे मित्र भेटलेत की ज्यांना पण लोक फोन करतात आणि विचारतात, काय हो हे खरं आहे का खोटं आहे, खरं आहे का खोटं आहे. तर आज खऱ्या खोट्याची शहानिशा करण्यासाठी एक चांगला सब्जेक्ट मिळालेला आहे. आणि मी त्याला सर रुमर नाही म्हणणार, गॉसिप नाही म्हणणार याचं कारण जरा वरिष्ठ वर्तुळामध्ये त्याची मला थोडी आहट चाहूल दिसतीये की फडणवीसांचं कर्तृत्व त्याला सलाम, फडणवीस आता एकदम काय सुवर्णयुग चालू आहे त्यांचं सध्या. म्हणजे असं वाटलं होतं की तमोयुग चालू होणार काय काय, अचानक सुवर्णयुग झालं पर्टिक्युलर जरांगे बिरांगे भानगडीमध्ये. आणि त्याच्यामुळे त्यांचं जे एक वलय प्राप्त झालं आहे त्याच्यामुळे चर्चा ही वाढली आहे की आज देशाला मोदी अमित शहा नंतर वलयांकित असा भाजपचा जर कोणी मुख्यमंत्री असेल किंवा मंत्री असेल, केंद्रातले मंत्री पण मी बाजूला सरतो, तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. वलयांकित भाजप नेत्यांमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहेत ते आता. तर त्यांची गरज देशाला आहे, त्यांची गरज संपूर्ण राष्ट्राला आहे. भारतीय जनता पक्षाला या बिहार निवडणुकीनंतर काय होईल काय नाही, सरकार स्थिर करणं, आणि त्यांनी त्यांची कुशाग्रबुद्धी, चातुर्य वगैरेचे सगळ्याचे पुरावे तुम्हाला दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला माझ्याकडून या सगळ्या मला ऐकायला आलेल्या चर्चांच्या आधारे पहिला आणि तोच मुख्य प्रश्न असा आहे की देवेंद्र फडणवीस अखिल भारतीय भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून जातील का? जाणार असतील तर काय करणं, जाणार नसतील तर काय करणार? विश्लेषक आहात ना, मग मला दोन्ही बाजू समजावून सांगा.
तात्यासाहेब, <clears throat> तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. गेल्या दोन तीन दिवसात खास करून हे जरांगे अधि आंदोलन संपल्यानंतर ही चर्चा पुन्हा सुरू झाली आहे की देवेंद्र फडणवीसांना दिल्लीतनं पाचारण केलं जाईल आणि ज्याप्रमाणे ते नेहरूंनी यशवंतराव चव्हाणांना बोलवलं आणि हिमालयासाठी सह्याद्री, तर तसंही आता ह्या सह्याद्रीला तिकडे पाचारण केलं, भगव्या सह्याद्रीला, असं चर्चा सुरू झाली आहे.
हो, हिमालयाच्या संरक्षणाला सह्याद्री धावला, भगव्या सह्याद्रीला.
ती चर्चा मी पण ऐकली आहे आणि चर्चेचा सूर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणेच काही वरिष्ठ लोक सुद्धा त्याच्याबद्दल बोलायला लागलेत. आधी ते बोलत नव्हते दिल्ली, हां, तर
दिल्लीचे इथले तर बोलतातच आहेत,
तरी पण आपण तुम्ही जे म्हटलात की देवेंद्र फडणवीस जातील का दिल्लीला किंवा त्यांना पाचारण केलं आहे का, आता केलं आहे की नाही ह्याच्यावरती आपण कॉन्क्रीट कोणीच हो नाही बोलू शकत नाही, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे मोदी शाह यांच्याकडनं बातम्या लीक होत नाहीत.
झाले
पण मला असं वाटत नाही की देवेंद्र फडणवीसांना ह्या घटकेला दिल्लीत पाचारण केलं जाईल, कारण की महाराष्ट्र राज्य जे आहे हे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं राज्य आहे. अजूनही भारतीय जनता पार्टीची ताकद महाराष्ट्रात मर्यादित आहे आणि जे काय आपण म्हणतो की भारतीय जनता पार्टीकडे
सर, याच्यावर एक व्हिडिओ बनवूया की भारतीय जनता पक्षाची ताकद हे बाळसं का सूज.
तो आपण बनवू, जरूर बनवूया.
करूया. Go ahead sir, sorry.
तर एकशे बत्तीस भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्यांचेच उधार दिलेले असे अजूनही एक आठ दहा आमदार बाहेरच्या पक्षांमध्ये आहेत.
माझ्या माहितीप्रमाणे वीस आहेत उधार दिलेले.
काही हां हा आपण वीस पकडूया चला. तर त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना बोलवून घेतील. आणि तर माझं असं मत आहे ह्याच्याबद्दल की हे सगळं जरी तसं पर चित्र असलं तरी पण भारतीय जनता पार्टीची ताकद मर्यादितच आहे अजूनही महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कमकुवत आहे आणि जिथे एकनाथ शिंदेची ताकद आहे तिकडे पण भारतीय जनता पार्टीची ताकद तशी कमकुवत आहे. त्यामुळे आत्ता भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा स्टेप देवेंद्र फडणवीसांना इकडनं हलवण्याचा घेणार नाही. एकतर महाराष्ट्रातला सगळ्यात चांगलं इमेज असलेला आणि सर्वात सक्षम नेता म्हणून देवेंद्र फडणवीस उभारून येत आहेत, त्यावेळेला त्यांना
Man of principle, man of character.
त्यामुळे त्यांना ते इकडनं हलवणार नाहीत. दुसरी गोष्ट, आता कुठे त्यांची प्रशासनावरती चांगली पकड आहे तर अजून महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या तोडीचा भारतीय जनता पार्टीकडे दुसरा नेता नाही आणि अचानक ह्या त्यांना हलवून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवारांच्या सोबत आणि एका नवख्या चेहऱ्याला तिथे आणायचं ही रिस्क भारतीय जनता पार्टी घेणार नाही. तिसरं कारण जे मी तुम्हाला सांगतोय आता, जे अजूनपर्यंत कोणी बोललेलं नाही आहे, भारतीय जनता पार्टीचा इतिहास जर का तुम्ही बघितलात राष्ट्रीय अध्यक्षांचा, तर एक अटलजी आणि अडवाणीजी सोडले तर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, आणि मी तुम्हाला नक्की नावं आत्ता सांगतो, एकही नेता त्यांचा आत्तापर्यंत मास बेस असलेला त्यांनी अध्यक्ष केलेला नाही.
ओ.
म्हणजे अटलजी झाले अध्यक्ष, त्यानंतर अडवाणीजी झाले, त्यानंतर मग मुरली मनोहर जोशी झाले, त्यानंतर पुन्हा अडवाणीजी झाले आणि त्यानंतर अडवाणी आपण अगदी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनचं पुढले जर का मी तुम्हाला सांगतो, प्रथम त्यांनी कुशारी कुशाभाऊ ठाकरेंना अध्यक्ष केला, जे मास नेते नव्हते, ते संघाचे प्रचारक होते.
गडकरींसकट
त्यांच्यानंतर त्यांनी जनकृष्णमूर्तींना अध्यक्ष केला. जनकृष्णमूर्ती पण हे नाव मला वाटतं बऱ्याच लोकांना माहितीच नसेल की आपले अध्यक्ष होते, इन्क्लुडिंग भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते.
होते.
बंगारू लक्ष्मणना हे केला, त्यांना पण मास बेस काही नव्हता.
हम्म.
व्यंकय्या नायडूंना त्यानंतर केला, त्यांना पण त्यावेळेला काहीच मास बेस नव्हता. त्यानंतर राजनाथ सिंगांना केला. राजनाथ सिंग त्यावेळेला नेते होते, उभरते नेते, पण त्यांना मास बेस काही नव्हता. उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी थोडा काळ मुख्यमंत्रीपद मिळालेलं त्यांना, पण मास बेस नव्हता. त्याच्यानंतर नितीन गडकरी झाले, नितीन गडकरींना पण मास बेस त्यावेळेला काहीही नव्हता, हां अजूनही नाही आहे.
अजूनही नाही आहे.
त्यानंतर पुन्हा राजनाथ सिंग झाले अध्यक्ष.
आणि त्याच्यानंतर अमित शाह झाले. अमित शहांना पण त्यावेळेला मास बेस काही नव्हता, ते हा अजूनही नाहीये किंवा आहे तो मर्यादित आहे जो काय त्यांचा बेस आहे तो.
आणि अजूनही नाही.
आणि त्यांच्यानंतर नड्डा झाले, नड्डांना पण मास बेस काही नाही.
हे सर फार महत्वाचं आणि मोठं कारण तुम्ही सांगितलं की मास बेस असलेल्या एकाही माणसाला भाजपने कधी अध्यक्ष केला नाही.
नाही, याचं कारण मला असं जे दिसतं किंवा माझं जे समज आहे त्यामधलं की भाजप अध्यक्ष आपला जो आहे त्याला भारतीय जनता पार्टी योग्य रीतीने चालवणारा एक चांगला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह माणूस त्यांना लागतो. त्याला बेस आहे का नाही ह्याच्यावरती ते विशेष भर देत नाहीत.
हो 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 हो
कारण की, आणि हे खास करून अटलजींच्या इथनं सुरू झालं, कारण की मास बेस असलेला लीडर कोण, तर त्यावेळेला अटलजी होते, सरकारमध्ये होते, पंतप्रधान होते, त्यानंतर अडवाणीजी होते. आता तर नरेंद्र मोदी स्वतः असल्यामुळे इतर काही कोणी असण्याची गरजच नाही त्यांना. त्यामुळे हे पण कारण जर का त्याला जोडलं तर मला वाटत नाही देवेंद्र फडणवीस.
म्हणजे कर्तृत्ववान माणसाची भाजपला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून गरज नसून एक सांकाम्या त्यांना हवाय.
नाही नाही असं मी असं मी नाही म्हणणार. कर्तृत्व त्यांनी आपलं संघटनेत दाखवावं अशा माणसाची त्यांना गरज आहे.
हम्म. इकडे लुडबुडू नये, सत्ता कारणात लुडबुडू नये, राजकारणात त्याला दिलेलं कामगिरी करावी.
त्यांनी हां सत्ता कारणामध्ये त्यांनी असावं, बरोबर.
ओके
आणि त्यामुळे ना योगी ना देवेंद्र फडणवीस हे अध्यक्षपदी त्यांना ते घेतील असं मला आत्ता वाटतं. ही मी तुम्हाला सांगितली कारणं.
सर, पण मग कशातून काय असे पॉझिटिव्ह हे दिसत आहेत की मुद्दे की ज्याच्यामुळे देवेंद्र जातील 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 हे याला प्रचंड एवढा जोर आलाय, की कोणते मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे ते जातील असं पण म्हणता येईल?
मला असं वाटतंय की विरोध सगळ्यात पहिला म्हणजे विरोधी पक्षांना ते इथे नको आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं त्यांच्या समर्थकांच्या थ्रू ही आवई नेहमी उठवली जाते की देवेंद्र फडणवीस आता आपण त्यांना असं नाही घालवू शकत, तर चला त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष का करून हा मोठ्या पदावर पाठवा, पण त्यांना इकडनं घेऊन जा.
मोठ्या पदावर पाठवू.
हे सगळ्यात पहिलं कारण.
पण तुम्हाला याच्या मागे विरोधी पक्ष दिसतोय का भाजपातला पण गट दिसतोय?
नाही, विरोधी पक्ष जास्ती दिसतोय, कारण की भाजपातले नक्कीच लोक असतील इथे, पण त्या सगळ्यांना माहिती आहे की देवेंद्र फडणवीसांना जर का इकडनं हलवलं तर आपल्याला चान्स मिळेल का, तर तो मिळणार नाही याची पण त्यांना खात्री आहे.
बरोबर.
हा, आणि
महाराष्ट्र भारतीय जनता पक्षामध्ये आत्ता जे मंत्री आहेत, नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, खासदार नको म्हणूया आपण कारण आपल्याकडे एक नाव हे होत आहे म्हणून, पण जे आहेत त्यांना हे माहिती आहे की आपण काय होत नाही मुख्यमंत्री, तर मग फडणवीस निदान आज आपल्याला बळ देत आहेत म्हणून ठेवा.
आपल्याला बळ देतात, बरोबर आहे.
पण मग ते त्यांना इथे नको आणि दिल्लीत पाठवा याचं विरोधी पक्षाव्यतिरिक्त अशी कारणं कोणती आहेत की जी देशाची गरज म्हणून म्हणता येतील, प्रामाणिक कारणं अशी की ज्याच्यात करता खरंच त्यांना नेलं तर चांगलं होईल
नाही, याचं एक कारण याचं एक कारण याचं एक कारण सगळ्यात मोठं जे पुढे येऊ शकतं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वानी, शीर्ष नेतृत्वानी जर का निर्णय घेतला की आता आपण जनरेशन नेक्स्टच्या हाती ट्रान्झिशन, सत्तेचं ट्रान्झिशन सुरू करूया, तर मग देवेंद्र फडणवीस त्यातलं सगळ्यात पहिलं नाव आहे ज्यांना ते आपलं सत्ता.
करायचं. हो, आत्ता देशामध्ये सर मला खरंच असं म्हणजे तुम्ही म्हणताय ते बरोबरच आहे आणि सगळेच मान्य करतील की तिसऱ्या क्रमांकाचा भाजपचा नेता देवेंद्र अमित शाह हे आणि याच्यानंतर तेच आहेत ते, म्हणजे म्हणजे त्यामुळे त्यांना सर असं होऊ शकतं का की आता जर त्यांना नॅशनल लेवलवर घेतलं तर थोडंसं आणखीन एक पाच दहा वर्ष काय असतील मोदींची ती, त्यानंतर पंतप्रधान पदासाठी ते देशाला परिचित झालेले असतील, देशामध्ये त्यांची इमेज झालेली असेल, अखिल भारतीय अध्यक्ष म्हणून देखील त्यांची बुद्धी, चातुर्य, व्यक्तिमत्व या सगळ्याचा प्रभाव देशावर पडलेला असल्यामुळे त्यांची ॲक्सेप्टेबिलिटी वाढलेली असेल आणि त्यामुळे ते पंतप्रधान पदासाठी योग्य उमेदवार ठरतील.
हम्म.
भले मध्ये कुणी येऊ दे, एक एक स्टेपमध्ये मी सोडून देतो, तरी पण आणखीन दहा वर्षाचा पंतप्रधान त्यांना शोधायला लागला तर फडणवीसांचं वय, अनुकूलता सगळी आहे म्हणून त्यांना नेतील. म्हणजे एक वेटिंग, काही काळ म्हणायचे बघा, वेटिंग इन the wings, तसं फडणवीसांना राष्ट्रीय अध्यक्ष करून वेटिंग इन the wings पंतप्रधान पदासाठी ठेवण्याचा डाव चांगला असू शकेल आणि तो करतील का?
हा डाव नक्कीच चांगला आहे आणि तो होईल, पण आत्ता होणार नाही.
हो,
माझ्या मते अजूनही तीन चार वर्ष त्याला जायला लागतील. एकोणतीसचं इलेक्शन जे आहे लोकसभेचं, तर त्या वेळेला जर का काही घडायचं असेल, काढून टाकला, खारीजच झाला, काढून खारीज करून.
ते मोदींच्याच नेतृत्वाखाली लढणार. सर तो पंच्याहत्तरचा मुद्दा परवा मोहन मोहन भागवतांनी काढून टाकला. ते म्हणे मी पंच्याहत्तर वर्षाचा झालो म्हणून ते निवृत्त होणार नाही, त्यामुळे आता तो नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे तो विषय फक्त शरद पवारांपुरताच राहिला. आणि काल एक छान व्यंगचित्र आलं होतं की काही ऐंशी वर्षाचे तुमचे काँग्रेसचे अध्यक्ष खरगे हे एकोणऐंशी वर्षाच्या सोनिया गांधींच्या आणि पंच्याऐंशी वर्षाचे शरद पवार मिळून सांगतायत की हा पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा.
सोनिया गांधी सांगतायत की हा पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा नको, स्वतः म्हातारा नको.
<laughs> विनोद आहे केवढा सर. तर मग तुम्ही अजिबात त्यांना कुठे वरती जातील असं पर्सेंटेजच देत नाही, बिलकुल नाही.
मी आत्ता मानत नाही, बिलकुल देत नाही आता, नाही आत्ता नाही देते मी.
अच्छा, नाही मग ते हे बघा, लोक तुमच्याकडून तीच अपेक्षा करतात, आहे तर आहे, नाही तर नाही. त्यामुळे या अफवांचा उल्लेख करण्याची गरज होती. याचं कारण एकदा तुम्ही जी कारणं सांगितली ती लोकांसमोर आली तर लोकही म्हणतील हां ठीक आहे, म्हणजे काही चिंता नाही. ज्यांना फडणवीस हवे आहेत ते म्हणतील चिंता नाही, आणि ज्यांना नको आहेत ते म्हणतील अरे हे काळजीचं कारण सांगितलं.
बरोबर.
<laughs> तर त्यामुळे मित्रांनो, फडणवीस इथे राहावेत ही आपली सर्वांची इच्छा आहे. पक्षश्रेष्ठींची इच्छा काय आहे हे नेहमी गुपित असतं. त्यामुळे ठीक आहे, आपण असं गृहीत धरूया की तातडीने जात नाही आहेत.
हम्म.
पण मी एक सांगतो सर, एक ना दिवस जसे ते आज ना उद्या ते जाणार, ते डायरेक्ट मंत्रिमंडळात जातील, पक्षाच्या संघटनेत जाणार नाही.
आज ना उद्या जाणार. बरोबर.
कारण त्यांच्या कर्तृत्वाचा जो एक पैलू आहे ना तो असा आहे की ते मास लीडर नाहीत, होऊ शकत नाहीत आणि ते मासमध्ये रमत नाही, ते क्लासमध्ये रमतात. आणि राष्ट्रीय अध्यक्ष आत्तापर्यंत बघितलं तर क्लासमध्ये रमणारा त्यांना चालतो. त्यामुळे ते मंत्री नाही मन मंत्रिमंडळामध्ये त्यांना एफिशियंट माणसं पाहिजेत. त्यामुळे गेले तर मंत्रिमंडळात जातील, अध्यक्ष होणार नाही. या तुमच्या मताशी मी सहमत आहे, तुम्ही असाल. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.